Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
I'm superhuman.
महाविकास आघाडीमध्ये आपल्याला कल्पना आहे की सांगलीच्या जागेचा तिढा हा अजूनही सुटलेला नाही. सांगलीच्या जागेवरनं आजच खरं तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाचे अधिकृत उमेदवार, महाविकास आघाडीचे अधिकृतरित्या जाहीर झालेले उमेदवार chandrahar patil यांनी उमेदवारीचा अर्ज हा जरूर भरलेला आहे. पण दुसरीकडे कालच जसं आम्ही तुमच्यासमोर माहिती ठेवलेली होती की राहुल गांधी हे कदाचित उद्धव ठाकरेंशी संवाद करतील, तर आता माहिती आहे त्याच्यानुसार राहुल गांधी आणि uddhav thackeray यांचा फोनवरून संवाद झालेला आहे आणि तो सांगलीच्या जागेवरनं झालेला असावा असा शक्यता यासाठी वर्तवण्यात येते, कारण की कालच बाळासाहेब थोरात यांनी उद्धव ठाकरेंशी सुद्धा संवाद साधला फोनवरनं आणि राहुल गांधी यांच्याकडे सुद्धा विनंती केलेली होती की आता तुम्हीच uddhav thackeray यांच्याशी एक वेळेस बोलून बघा, कारण की vishal patil हे अजूनही माघार घ्यायला तयार नाहीयेत. त्यांनी सुद्धा काँग्रेस आणि अपक्ष म्हणून आपला अर्ज भरलेला आहे, मात्र एबी फॉर्म हा अजून काही काँग्रेसकडनं vishal patil यांना मिळालेला नाहीये. उमेदवारीचा अर्ज भरण्याची आजची शेवटची तारीख आहे तिसऱ्या टप्प्यातल्या होणाऱ्या मतदानासाठी आणि सांगलीसाठीचं होणारं मतदान हे तिसऱ्या टप्प्यात आहे. अभिजित सर आपल्यासोबत आहेत. अभिजित सर, हा शेवटचा मुद्दा आपल्याला घ्यायचा आहे तो म्हणजे की आता तरी काँग्रेसने एक प्रकारे जर असं आपण मानून चालेल की राहुल गांधी आणि उद्धव ठाकरेंचं फोनवरून झालेलं संभाषण हे सांगलीवरून असेल, तर आता तरी आपण असं म्हणू शकतो की vishal patil यांच्यासाठी महाराष्ट्र काँग्रेसने जसे प्रयत्न केले, काँग्रेसच्या दिल्ली पातळीवरील सुद्धा एका वरिष्ठ नेत्याने प्रयत्न करून झालेले आहेत. उद्धव ठाकरेंसाठी राहुल गांधींनी जरी आता एक वेळेस विनंती केलेली असेल तरी सांगलीच्या जागेवरून आता माघार घेणं हे उद्धव ठाकरेंसाठी शक्य आहे का?
मला असं वाटतं आता याला खूप उशीर झालेला आहे. ऍक्च्युली ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, राहुल गांधींना फोन करायचा होता तर त्यांनी तो आधी का केला नव्हता, हाच तर खरा प्रश्न आहे. म्हणजे मला एक काँग्रेसचे नेते म्हणाले की आमच्याकडे प्रॉब्लेम हा आहे की सांगलीची जागा सोडली किंवा सांगलीची जागा आम्ही सोडणार नाही असं म्हणायचं तर कुणी म्हणायचं, हाच प्रॉब्लेम आहे. आणि त्यामुळेच मला असं वाटतं की शेवटपर्यंत इथे सांगलीबद्दल केवळ गुळमुळीत बोलत राहिले काँग्रेसचे नेते की आमची विनंती आहे वगैरे वगैरे. ते दया याचनेच्या किंवा क्षमा याचनेच्या भूमिकेत राहिले की बघा आता तुम्ही द्या, आमची ताकद आहे वगैरे वगैरे. थोड्याफार फरकानं विश्वजित कदम यांनी प्रयत्न केले, मात्र ज्या पद्धतीनं खरं तर सांगलीच्या जागेसाठी वरिष्ठ पातळीवरून, केंद्राच्या पातळीवरून बोलणी व्हायला हवी होती, शिवसेनेशी संपर्क करायला हवा होता, शिवसेनेच्या नेत्यांशी बोलायला हवं होतं, ज्या पद्धतीनं रोज उठून राऊत बोलत होते सांगलीच्या जागेवर, मग आम्ही लढणारच, आम्ही इथं शिवसेनेची सीट आहे वगैरे वगैरे, जसं काही शिवसेनेचे एक 4-5 आमदार होते तिथे किंवा एक 50 एक नगरसेवक होते तिथे, पण राऊत कॉन्फिडेंटली बोलत राहिले. राऊतांनी त्या सीटवरती दावा सांगितला आणि त्या तिथे त्यांनी उमेदवारी जाहीर केली. म्हणजे सर्वात भीषण जर काय असेल तर महाविकास आघाडीमध्ये सांगलीच्या सीटवरती चर्चा सुरू आहे असं काँग्रेस नेते सांगत होते, तर दुसरीकडे शिवसेनेनं जागा जाहीर करून टाकली. मला असं वाटतंय की शिवसेनेनं एका प्रकारे इथे आपला वेटो वापरला, आपली आक्रमकता वापरली. शिवसेनेच्या स्टाईलमध्ये त्यांनी काँग्रेसला लिटरली एका प्रकारे म्हणजे एका झटक्यात बाजूला करून तिथे उमेदवार जाहीर केला. पण खरी अडचण काँग्रेसची आणि शिवसेनेची पण तिथं सुरू आहे, ती उमेदवारी vishal patil यांनी आपला अर्ज दाखल केल्यानंतर. vishal patil हे आपला अर्ज दाखल करणार नाहीत, ते ऐकतील अशा पद्धतीची आशा त्यांना होती शिवसेनेच्या नेत्यांना किंवा सांगलीच्या इथल्या शिवसेनेच्या नेत्यांना. पण vishal patil यांनी अर्ज दाखल केला. vishal patil यांनी केवळ अर्ज दाखल केला नाही तर त्यांनी जे शक्ती प्रदर्शन केलं त्या शक्ती प्रदर्शनामध्ये काँग्रेसचे झाडून सगळे नेते उपस्थित होते. अर्थात जे आमदार आहेत ते तिथे उपस्थित राहिले नाहीत, कारण त्यांना निश्चितपणे उपस्थित राहायला अडचण होती. पण याचा अर्थ काय आहे तो सांगलीच्या जनतेला चांगला समजला. आता पलूस कडेगावच्या जनतेला समजलं नसेल का की विश्वजित कदम आज अर्ज भरायला नाहीये चंद्रहार पाटलांचा, याचा अर्थ काय होतो? विक्रम सावंत जिल्हाध्यक्ष आहेत म्हणून ते तिथे आपले उपस्थित होते त्यावेळेला, पण विक्रम सावंत यांचा पाठिंबा कोणाला आहे हे जतच्या लोकांना माहिती नाहीये का? तर माहिती आहे तिथे. तर मुद्दा असा आहे की आता या सगळ्या गोष्टी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी तुम्ही जर फॉर्म भरण्याच्या आधी जर शिवसेनेला विनंती करणार असाल की आता तुम्ही अर्ज भरू नका, तर मला असं वाटतं या गोष्टीला उशीर झालेला आहे. शिवसेनेच्या नेत्यांनी खूप आघाडी घेतलेली आहे, बाजी मारलेली होती या सगळ्यामध्ये. काँग्रेसचे नेते, काँग्रेसचं दिल्लीतलं नेतृत्व जे आहे त्यांनी मला असं वाटतं की ज्या पद्धतीनं भाजपासारखा राष्ट्रीय पक्ष एकेका जागेसाठी विचार करतो आणि शिवसेनेशी, इथल्या शिंदेशी किंवा अजित पवारांशी निगोशिएट करत राहतो, कुठल्याही पद्धतीचं काय म्हणतो अहंकार न ठेवता किंवा बडेजाव न बाळगता, तशा पद्धतीची रचना किंवा तशा पद्धतीचा कोणी नेताच दिल्लीकडे नाहीये की जो कोणी जाऊन शिवसेनेशी बोलणी करेल किंवा त्या नेत्याचं शिवसेना प्रमुख किंवा इथले शिवसेनेचे पक्षप्रमुख जे आहेत ते ऐकतील, असं कोणी नेताच नाहीये. त्यामुळे त्यांच्याकडे हीच अडचण झाली होती. नाना पटोले यांच्याशी ज्या नाना पटोलेंबद्दल ज्या भाषेत राऊत बोलत होते किंवा ज्या पद्धतीने बोलत होते ते बघता नाना पटोले नाराज झालेले होते. नाना पटोलेंना हे मान्य नव्हतं. त्यामुळं ज्या दिवशी महाविकास आघाडीची एकत्रित पत्रकार परिषद शिवालयामध्ये झाली त्या दिवशी ठरलं असं होतं की ठरल्याप्रमाणे, असं संजय राऊत म्हणाले की ठरल्याप्रमाणे उमेदवारांची यादी नाना पटोले वाचून दाखवतील. त्यांना सांगलीची उमेदवारी नाना पटोलेंकडून ऐकायची होती, पण नाना पटोलेंनी नाही वाचली यादी. नाना पटोलेंची नाराजी स्पष्टपणे दिसत होती. नाना पटोले म्हणाले की तुम्हीच वाचा. आता हे सगळं झाल्यानंतर गेले 4-5 दिवस झालं शिवसेनेचे नेते ओरडत आहेत आणि शिवसेनेचे नेते म्हणतात की vishal patil यांनी बंडखोरी केलेली आहे, महाविकास आघाडीत ज्याने बंडखोरी केली त्याच्यावर कारवाई करायला पाहिजे, काँग्रेसने कारवाई करायला पाहिजे. नाना पटोले यांनी एका ओळीचं स्पष्टीकरण नाही दिलं, नाना पटोले एका शब्दाने बोलले नाहीत. इतकंच नाही, माझी ही अत्यंत खात्रीलायक माहिती आहे की एकाही नेत्याने अर्ज मागे घे म्हणून आतापर्यंत विशाल पाटलांना फोन केलेला नाहीये. कोणाच्यामध्ये ती हिंमतच नाहीये. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, त्याचं कारण आहे की तिथले काँग्रेसचे स्थानिक कार्यकर्ते, नेते, केडर हे विशाल पाटलांवर दबाव टाकू नये की तुम्ही निवडणूक लढवली पाहिजे. त्यामुळं जर अशा पद्धतीने आपण जर विशाल पाटलांना फोन केला आणि आपण सांगितलं की तुम्ही उमेदवारी मागे घ्या आणि त्याची जर बातमी झाली तर आपल्याला त्या भागामध्ये कठीण होईल जाणं येणं. आणि तिथल्या काँग्रेसचे तिथले स्थानिक नेते विश्वजित कदम असतील, जयंत पाटील असतील, हे तर सांगू शकत नाही. जयंत पाटील यांची या प्रकरणामध्ये खूपच त्यांची अडचण झाली, कारण अशा पद्धतीची चर्चा झाली, बातम्या छापून आल्या, तिथल्या स्थानिक वर्तमानपत्रांमध्ये आल्या, सांगलीच्या स्थानिक राजकीय वर्तुळामध्ये चर्चा झाली की जयंत पाटलांनीच चंद्रहार पाटलांना मातोश्रीपर्यंत ऍक्सेस दिला आणि तिथं उमेदवारी कशी मिळेल याचे प्रयत्न केले, आपल्या मुलाचं राजकीय करिअर भविष्यातलं सेट करण्यासाठी किंवा प्रोलॉंग करण्यासाठी, विशाल पाटलांचं करिअर प्रोलॉंग करण्यासाठी. त्यामुळं एका प्रकारे सांगलीच्या जागेवरून आता शेवटच्या क्षणाला हाराकिरी करण्यामध्ये मला असं वाटतं काही अर्थ उरलाय का, हा एक प्रश्न आहे. दुसरी महत्वाची बाजू ही आहे की शिवसेनेनं आता ती जागा लढतीये शिवसेना, पण तिथं महाविकास आघाडी आता लढतीये का, हा दुसरा प्रश्न आहे. काँग्रेसचे नेते, राष्ट्रवादीचे नेते, आता जयंत पाटील यांचा पाठिंबा असून काय करायचंय? जयंत पाटील यांचा मतदारसंघ येतो हातकणंगल्यामध्ये, जो वाळवा मतदारसंघ आहे तो, आणि जयंत पाटील सांगलीमध्ये जरी जयंत पाटलांनी लक्ष घातलं तर तरी ते किती घालू शकतील, याला एक मर्यादा आहे. शेवटी उद्या काँग्रेसच्या नेत्यांची मदत तिथल्या राष्ट्रवादीच्या नेत्यांना पण लागणार आहे. म्हणजे जर रोहित पाटील असतील किंवा इतर नेते असतील त्यांच्यातले, तर त्यांना सुद्धा लागणार आहे. त्यामुळे त्यांना फार मोठ्या प्रमाणामध्ये तिथे जाऊन प्रचार करता येईल काँग्रेस शिवसेनेच्या उमेदवाराचा, अशी काही स्थिती उरली आहे का? तर तिथली गणित ही खूपच आता मला असं वाटतंय डेलिकेट बनलेली आहेत, संवेदनशील बनलेली आहेत. chandrahar patil हे काही असे उमेदवार नाहीयेत की ज्या उमेदवाराचा करिश्मा अख्ख्या जिल्हाभर आहे किंवा ज्या उमेदवाराची ताकद अख्ख्या जिल्हाभर आहे किंवा ज्या उमेदवाराचं काम असं आहे की जिल्हा त्याला ओळखतो, अशा पद्धतीची काही त्यांची तिथे ताकद किंवा इमेज नाहीये. chandrahar patil हे झेडपीला निवडून आले होते 10 वर्षांपूर्वी, म्हणजे 2014ला, आणि तेही 10 मतांनी. आणि त्यांचं भाळवणी नावाचं गाव आहे, त्या गावातले ते होते आणि दोन्ही उमेदवार त्या गावातले होते. त्यावेळेला त्यांना त्या आपल्या उमेदवाराचा, स्वतःच्या उमेदवाराचा फायदा झाला. पैलवान असल्याचा त्यांना तिथे एक बेनिफिट मिळाला की ते महाराष्ट्र केसरी झालेले होते त्यावेळेला. तर त्या सगळ्या, पण त्यानंतर त्यांच्यावरती म्हणजे त्यांच्या आणि विशाल पाटलांच्या उमेदवारीची जर कंपॅरिझन केली तर ती फारच मोठी तीव्र कंपॅरिझन आहे. vishal patil हे काँग्रेससाठी गेली 20 एक वर्ष काम करतायत. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे गेल्या वेळेला सुद्धा काँग्रेसनं त्यांना बॅट या चिन्हावरती राजू शेट्टींच्या पक्षाकडून लढायला भाग पाडलं. ते शेवटपर्यंत सांगत राहिले की मला काँग्रेसच्या चिन्हावर लढायचं आहे. आणि म्हणून vishal patil परवा बोलताना भाषणात जर तू ऐकलं असेल तर ते बोलले की माझं काँग्रेसवरती एकतर्फी प्रेम आहे, म्हणजे मला काँग्रेसकडून लढायचंय, मला काँग्रेसचं काम करायचंय, पण काँग्रेस माझ्यासाठी तिथे सीट सोडत नाहीये किंवा मला लढवत नाहीये. 2005ला त्यांनी झेडपीचं तिकीट मागितलं होतं, ते त्यांना नाकारण्यात आलं का तर म्हणजे पक्षामध्ये नेपोटिझम होईल किंवा घराणेशाही होईल. आणि त्यानंतर सांगली जिल्ह्यातले कित्येक नेते घराणेशाहीतून आले आणि वरती गेले 2005 नंतर. म्हणजे अशा सिच्युएशन्स घडल्या आणि त्यावेळेला त्याचा विचार केला गेला नाही. पण विशाल पाटलांच्या बद्दल मला असं वाटतं की vishal patil यांच्यासाठी तीव्रतेनं भांडणारा कुणी नेता तिथं नाहीये, हा एक भाग. जे भांडतायत vishal patil यांच्यासाठी ते खरंच भांडतायत का vishal patil यांच्यासाठी, म्हणजे डबल कोटेड, म्हणजे खूप दाखवतायत ते खरंच तसं आहे का, हा दुसरा भाग. आणि तिसरा भाग असा आहे की आता vishal patil यांनी लढाई लढण्याचा निर्धार केलेला आहे, त्यांनी निवडणुकीत उतरलेले आहे, त्यांनी अर्ज दाखल केलेला आहे आणि त्यामुळं आता शिवसेना प्रयत्न एक शिवसेनेसोबत करण्याचा चालू आहे की ज्या 4 जागा ऑलरेडी शिवसेना मुंबईमध्ये लढते आहे, तर आता 5वी पण जागा तुम्ही लढा असं काँग्रेसने त्यांना सांगितल्याचं कळतंय की 5वी जागा जी आहे उत्तर मुंबईची ती पण तुम्ही लढा, म्हणजे त्या बदल्यात सांगली आम्हाला द्या, सांगलीतली जागा आपण जिंकू शकतो, इथं मुंबईमध्ये आम्ही तुम्हाला ताकद देतो. त्यामुळेच दक्षिण मध्य मुंबईतली जागा सुद्धा काँग्रेसला लढायची होती, पण ती नाही मिळाली. त्यानंतर जी नाराजी नाट्य काँग्रेसचे नेते थेट दिल्लीपर्यंत पोहोचले, वर्षा गायकवाड असतील, अस्लम शेख असतील, इतर नेते दिल्लीमध्ये जाऊन त्यांनी तक्रार केली, शिवसेनेसोबत आपण जे काही करतोय आता वाट्याघाटी त्यामध्ये आपला तोटा होतोय असं त्यांनी स्पष्टपणे दिल्लीतल्या नेतृत्वाला सांगितलं. पण दिल्लीतल्या नेतृत्वाने या निवडणुकीमध्ये मदत करण्याचं त्यांना आवाहन केलेलं आहे की आता या निवडणुकीमध्ये आपण त्यांच्यासोबत राहायला पाहिजे, आता ही क्रुशियल निवडणूक आहे, केंद्रातली निवडणूक आहे आणि इथं भाजपला रोखणं आपल्याला गरजेचं आहे. आणि म्हणून त्यांनी परत आल्यानंतर काल तीच कोऑर्डिनेशन कमिटीच्या बैठकीमध्ये आपल्याला वर्षा गायकवाड असतील किंवा भाई जगताप असतील किंवा इतर नेते पाहायला मिळाले. तर मला असं वाटतं की ही आत्ताची जी काही सिच्युएशन आहे, जर मुंबईमध्ये सुद्धा जर शिवसेनेला मोठ्या प्रमाणावरती दक्षिण मध्य मुंबई असेल, दक्षिण मुंबई असेल किंवा ईशान्य मुंबई असेल, या सगळ्या आता ती तर शिवसेना लढतेच आहे, तिथे त्यांची उमेदवारी जाहीर झाली आहे संजय दीना पाटील यांची, या जागांवरती काँग्रेसची मदत हवी असेल तर कुठेतरी एक समेट घडला पाहिजे आणि म्हणून आता हे प्रयत्न चालू झालेले आहेत. आता फक्त या प्रयत्नांना यश किती येतं हे आपल्याला बघावं लागणार आहे.
आणि इंटरेस्टिंगली आज खरं तर chandrahar patil यांची उमेदवारीचा अर्ज जो आहे तो भरण्यात आलेला आहे आणि त्यावेळेला सुद्धा आता हे एक झालेलं आहे, हा एक ट्रेंड झालेला आहे की उमेदवारीचा अर्ज भरताना मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन करायचं. काल सुद्धा आपण पाहिलेलं होतं महाविकास आघाडी महायुतीकडनं ही शक्ती प्रदर्शन झाली आणि ज्या ज्या वेळेला तुम्ही एका आघाडीचे किंवा युतीचे उमेदवार असता तुम्ही त्यांचा पूर्ण तसा बॅनर बनवता, त्या बॅनरवर तुमच्या सगळ्या त्या आघाडी आणि किंवा युतीतल्या महत्वाच्या नेत्यांचे फोटोज असतात, त्या तीन चार जेवढे पक्ष असतील त्यांची चिन्ह असतात, हे सगळं असतं. इथे chandrahar patil यांची जेव्हा उमेदवारीचा अर्ज हा भरण्यात येतोय त्यावेळेला सुद्धा तिकडे शक्ती प्रदर्शन झालं. संजय राऊत हे तिथे त्यांच्यासोबत गेलेले होते, कारण की आदित्य ठाकरे हे आज भाऊसाहेब वाकचौरे यांचा प्रचार करण्यासाठी शिर्डीत गेलेले आहेत. uddhav thackeray हे कोणाच्याही अर्ज भरताना आपल्याला पाहायला मिळाले नाही. महाविकास आघाडीतल्या सुद्धा महत्वाच्या नेत्यांचे अर्ज भरताना ते पाहायला मिळाले नाहीत, नाही शिवसेनेच्या महत्वाच्या नेत्यांचे अर्ज भरताना ते आपल्याला पाहायला मिळाले. पण इंटरेस्टिंगली ते प्रचार किंवा शक्ती प्रदर्शनाची मी जी दृश्य पाहतेय, मॅक्झिमम त्याच्यामध्ये जे झेंडे फडकवण्यात आलेले आहेत ते uddhav thackeray यांच्या शिवसेनेला आता मिळालेल्या मशाल चिन्हाचे झेंडे तिकडे पाहायला मिळतात. एखाद दुसरा हा तिकडे काँग्रेसचा झेंडा पाहायला मिळतोय. जेव्हा की टेक्निकली हे जर महाविकास आघाडीचं शक्ती प्रदर्शन असेल तर तिथे तिन्ही महत्वाच्या पक्षांचे झेंडे दिसले पाहिजे, तिन्ही महत्वाच्या पक्षांचे नेते तिथे असणं अपेक्षित असतं सहसा, पण तशी चित्र इथे आपल्याला पाहायला मिळालं नाही. जसं काल आपण पाहिलं की सुप्रिया सुळे, अमोल कोल्हे, रवींद्र धंगेकर यांच्या उमेदवारीचा अर्ज भरताना शिवसेनेकडनं सुद्धा तिकडे सचिन अहिर होते, सुषमा अंधारे होत्या आणि इतरही राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार आणि काँग्रेस यांचे महत्वाचे नेते तिथे उपस्थित होते. इथे मात्र आपण पाहतोय की काँग्रेसचे नेते हे कदाचित तिथे आलेले नसावेत आणि जो एक तिथे टेम्पो लावलेला आहे त्याच्यावर सुद्धा मशाल हे चिन्ह आहे, संपूर्ण ते भगवत दाखवण्यात आलेले आहे. तिथे इतर पक्षांचे, महाविकास आघाडीतल्या पक्षांचे चिन्ह फारशी पाहायला मिळत नाहीत, मात्र त्याच्यावर तिन्ही महत्वाच्या पक्षांच्या नेत्यांचे फोटो जरूर लावण्यात आलेले आहेत. काँग्रेसचा एकच झेंडा तिथे, एक दोन झेंडे पाहायला मिळतात, पण मॅक्झिमम झेंडे हे uddhav thackeray यांच्या शिवसेनेचे पाहायला मिळतात. त्यामुळे सांगलीमध्ये नेमकं काय होणार हे पाहणं अजूनही आपल्याला महत्वाचं आहे.